हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण English mediumच्या मराठीतील पाचवी कविता गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या शिकूया. चला ऐका व म्हणा. टप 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 पडती गारा, पट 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 वेचू साऱ्या, पकडून धरती वितळून गेल्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. गड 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 मेघ गरजती, चम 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 विजा चमकती, थुई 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 मोर नाचती, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. थडथड थडथड थंडी वाजते, हाक आईची ऐकू येते, घरात जाऊनी स्वच्छ होऊया, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. टप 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 पडती गारा. गारा म्हणजे पावसात ते बर्फाचे गोळे पडतात, त्याला गारा म्हणतात. पट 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 वेचू साऱ्या. हे बघा, हे गारा पडतात आणि मुलं पटापट पटापट असे उचलतात, पटापट पटापट. पकडूनी धरता वितळून गेल्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. पकडून असे पकडल्यावरती वितळतात. बर्फ वितळतो की नाही, माहीत आहे ना? गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. हे भिंगोऱ्या हे मुलांचा खेळ आहे. गोल गोल, ही बघा, ही गोल गोल फिरून फिरून खेळते, त्याला त्या खेळाचं नाव आहे भिंगोऱ्या. गड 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 मेघ गरजती, घडम गुडुम गडगड गडगड असा आवाज येतो ना आकाशात पाऊस पडतो त्यावेळी. ते ढग जे वाजतात एकमेकांना, ढग आपटतात आणि मग त्यांचा आवाज येतो. ढग, मेघ म्हणजे ढग आकाशातील. चम चम चमचम विजा चमकती. आणि चमकते ना, लाईट पेटल्यासारखी वाटते की नाही आकाशात, घडम करून लाईट येते ती. चमचम चमचम विजा चमकती, वीज चमकते. थुई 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 मोर नाचती. मोर नाचतात की नाही थुई थुई? हे बघा, इथे दाखवले चित्रात मोर. हां, ते थुई थुई नाचतात. मोर कसा नाचतो? थुई थुई. गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, गोल गोल फिरते. थडथड थडथड थंडी वाजते. थडथड थडथड असं करतात की नाही, थंडी वाजते म्हणून. थडथड थडथड थंडी वाजते, आई हाक आईची ऐकू येते. खेळतात, पावसात खेळतात, थंडी पण वाजते, सगळं गोळा करतात, पावसात भिजतात. तेवढ्यात आई हा आवाज देते. मग ते आईची आवाज ऐकू येतो त्यांना. हाक देते. हाक देते म्हणजे बोलवते, आवाज देते. घरात जाऊनी स्वच्छ होऊया. आता आपण घरी जाऊया आणि स्वच्छ होऊया, हातपाय वगैरे धुवूया, स्वच्छ होऊया, दुसरे कपडे बदलूया असं. गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या.
तर आता बघा, मेघ म्हणजे ढग, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, पावसात भिजत गोल गोल फिरण्याचा मुलांचा खेळ. ही गोल गोल फिरते ती. आता उत्तरे सांगा. कविता कशाबद्दल आहे? कविता पावसाबद्दल आहे. पण पावसात पडतात त्या गारा, पाऊस पडतो ना त्या गारा, गारांबद्दल आहे. हे बघा गारा, त्याच्यावरच सगळं वर्णन केलेलं आहे. गारा वेचूया, वितळून गेल्या. हा कविता आहे पावसावर, त्याच्यात पडल्या गारा. हां, गडगड गडगड मेघ गरजती, पूर्ण पावसावरच कविता आहे. कविता कशाबद्दल आहे? पावसाबद्दल. ही कविता कोण म्हणत आहे असेल? आता ह्या गारा वेचतायत, ही नाचते आहे पोरगी, गोल गोल फिरते. हा गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या म्हणजे ही मुलगी म्हणत आहे. मग ही कविता कोण म्हणत असेल? मुलगी. कोण म्हणत असतील असं असतं तर मुले. कोण म्हणत असतील तर मुले म्हणत असतील. आता कोण म्हणत असेल म्हणजे एकच येणार, मुले असेल होत नाही, मुले भिजत असेल असं होत नसतं, म्हणून मुलगी भिजत असेल ही कविता सॉरी कोण म्हणत असेल? ही कविता मुलगी म्हणत असेल. ही कविता मुले म्हणत असेल असं येणार नाही, असतील असं तर फक्त असेल आहे, म्हणून ही कविता मुलगी म्हणत असेल असं म्हणायचं. विजा चमकतात तेव्हा मुलांना काय वाटते? आता ते तुम्हाला काय वाटतं तसं सांगावं लागेल. इथं काही सांगितलेलं नाही विजा चमकतात त्यावेळी काय वाटतं ते. लाईट एकदम आपल्यावर वीज पडते, म्हणजे काय ते अग्नी वगैरे असं काहीतरी शॉक वगैरे लागतो, लागेल असं म्हणजे काहीतरी वाटत असेल ना. आता कोण ते सांगा. टप्प टप्प पडणाऱ्या, टप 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 पडती गारा, टप टप पडणाऱ्या कोण? गारा. गड गड गरजणारे कोण? ढग म्हणजेच मेघ. मेघ लिहायचं ना, उत्तरात आपण अर्थ लिहायचा असतो. नाही आलं तर मग मेघ लिहिलं तरी चालेल. चमचम चमकणारी कोण? वीज. बघा, गडगड गरजणारे मेघ किंवा ढग आणि चमचम चमकणारी. कवितेत विजा आहे पण लिहिताना वीज लिहायचं, हा काना द्यायचा नाही. वीज एका शब्दात उत्तर आहे.
थुई थुई नाचणारा मोर, थडथड वाजणारी थंडी. थुई थुई नाचणारा मोर, थडथड वाजणारी थंडी. असं. शेवटचे अक्षर जुळणारे कवितेतील शब्द सांगा. आता शेवटचे अक्षर हे असं आहे, प, हा प, रा, तर गारा, तसेच असतील इकडे अजून नाही आहेत. पट पट, हां, साऱ्या, भिंगोऱ्या, गाऱ्या गाऱ्या, असे शब्द शोधून लिहायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण अभ्यास करायचा आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, भेटूया आता पुढच्या व्हिडिओत.